Hi, hello, welcome. मी तेजल चौकेकर खोत, टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बॉलिवूडचा मिस्टर परफेक्शनिस्ट amir khan ची लेक ira khan आणि तिचा बॉयफ्रेंड nupur shikhare यांनी नुकतंच लग्नगाठ बांधली आहे. हे लग्न मुंबईतील हॉटेल ताज लँड्स एंड येथे दिमाखात पार पडलंय. याच दरम्यान आयरा आणि नुपुरच्या लग्नाचे फोटो आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालेत. या फोटो आणि व्हिडिओवर त्यांच्या चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव देखील केला आहे, तर काहींनी नुपुरला troll देखील केलंय. आयरा आणि नुपुरचे लग्न 3 जानेवारी रोजी पार पडलं, मुंबईत पार पडलंय. मात्र या लग्नात एक गोष्ट अशी घडली की ती लक्षवेधी ठरली आहे. स्वतःच्याच लग्नात नवरदेव चक्क जॉगिंगच्या कपड्यामध्ये दिसून आला. हे काहीतरी अजबच होतं आणि नुपुरने परिधान केलेल्या ड्रेसची चर्चा सगळीकडेच उधाण आलं. या चर्चांना सगळीकडेच उधाण आलं आणि नुपूर शॉर्ट्स आणि काळ्या बनियनमध्ये जॉगिंग करत लग्नाच्या मिरवणुकीसह कार्यक्रमस्थळी पोहोचला होता. तेही नुपूर कोणत्या घोड्यावर किंवा गाडीतून मिरवणुकीत पोहोचला नव्हता, तर चक्क त्याने जॉगिंग करत धावत धावत लग्नस्थळापर्यंत पोहोचला. त्यावेळी नुपुरची अनेकांनी मस्करी देखील केली, तर अनेकांनी त्याला troll देखील केले. मात्र नुपुरला troll केल्यावर लग्नानंतर आयराने त्याची बाजू घेत ट्रोलर्सला सडेतोड उत्तर दिले आणि हे तर साहजिकच होतं आणि तो ट्रोलर्सचं तोंड देखील बंद केले. आयराने इंस्टाग्राम स्टोरीवर तिच्या लग्नाच्या कार्यक्रमातील नुपूर सोबतचे फोटो शेअर केले. या फोटो सोबत तिने नुपूर कार्यक्रमस्थळी जॉगिंग करताना आणि त्याच्या लग्नाच्या मिरवणुकीचा आणखी एक फोटो जोडलाय. या फोटोवर तिने कॅप्शन लिहिलं आहे की तो घोड्यावर आला नाही, तो लग्नस्थळाच्या दिशेने धावत आला, कारण मी त्याच्या वाटेत सुंदर पोस्टर लावले होते. म्हणजे अर्थातच आयराने त्याच्या येण्याच्या वाटेवर छान असे पोस्टर्स लावल्याने तो धावत धावत ते पोस्टर पाहण्यासाठी लग्नस्थळी पोहोचला. यापूर्वी इंस्टाग्रामवर व्हायरल होत असलेल्या एका व्हिडिओमध्ये ira khan तिच्या लग्नाच्या कार्यक्रमात नुपूरच्या कपड्याबद्दल पाहुण्यांशी बोलताना देखील दिसली होती. आयराने पाहुण्यांना नुपूरला कपड्याबाबत माफ करायला सांगितले होते, कारण नुपूर अंघोळ करून लग्नासाठी तयार व्हायला गेला. अंघोळीनंतर नुपूरने निळ्या रंगाची शेरवानी घातली होती. यानंतर नुपूर आणि आयरा यांनी संपूर्ण कुटुंबासह फोटो क्लिक केले. कुटुंबासोबत छोटेखानी लग्न समारंभ पार पडल्यानंतर आता 5 जानेवारीला पुन्हा एकदा उदयपूरमध्ये नुपूर आयराचे डेस्टिनेशन wedding होणार आहे, ज्यामध्ये नुपूर आणि आयराचे मित्र आणि कुटुंब सहभागी होणार आहेत. तर 13 जानेवारी रोजी BKC Jio सेंटरमध्ये दोघेही ग्रँड रिसेप्शन देणार असल्याची चर्चा सध्या सोशल मीडियावर सगळीकडे व्हायरल झाली आहे. तसेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्रला.